प्रयत्नामुळं नांदेड जिल्हा राष्ट्रवादीमध्ये होतोय, ही आनंदाची बाब आहे. मला कल्पना आहे की राजकारणात माणूस सातत्याने निवडून येतो, तो माणूस लोकांची कामं केल्याशिवाय निवडून येत नसतो. लोकांचे प्रश्न समजून घेतल्या घ्यावे लागतात, लोकांमध्ये समरस व्हावं लागतं, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हावं लागतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवून आज शेषरावांच्या सहित सगळ्यांनी, सुशांतजी, उदयजी, संतोषजी, असंख्य सहकारी मित्रांनी प्रवेश केलेला आहे. त्या सर्वांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो. आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर त्यांचा नवा प्रवास सुरू झालेला आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवारातले एक घटक झालेले आहेत. त्यांना खात्री देतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सहभागी झाल्यानंतर तुम्हाला कधी पश्चाताप होणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमचा योग्य मान सन्मान ठेवेल याबद्दलचा पण शब्द देतो. त्याचबरोबर माझ्या जुन्या सहकाऱ्यांच्यावर सुद्धा कोणता अन्याय होणार नाही, तुमचं सुद्धा महत्त्व अबाधित राहील याची ग्वाही माझ्या जुन्या सहकाऱ्यांना देतो. आणि जुन्या नव्यांची चांगल्या प्रकारची मोड बांधून आपल्याला आता इथून पुढे काम करायचं आहे. महाराष्ट्राच्या विकासात पक्ष बांधणीचं काम देखील महत्त्वाचं करायचं आहे. आणि चार महिन्यांनी बघता बघता निवडणुका येणार आहेत, त्याची तयारी सभासद नोंदणीची आणि आपल्या पक्षाची वेग विचारधारा लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याची आपल्याला त्या बाबतीमध्ये करायची, झपाटून काम करायचंय, तरच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मोठं यश हे आपल्याला मिळू शकतं. आता महाराष्ट्र थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, ही भूमिका घेऊन आपण सगळेजण पुढे चाललोय. आज अनेक काही महत्त्वाच्या विषयाच्या बद्दलची चर्चा झाली. त्याच्यामध्ये लेंडी प्रकल्प जो एकोणीसशे मला वाटतं शहाऐंशी साली एकोणचाळीस वर्षापूर्वी चव्हाण साहेबांनी त्याचं भूमिपूजन केलं. त्याच्यामध्ये भास्कररावांनी पाठपुरावा केला, प्रतापराव चिखलीकरांनी पाठपुरावा केला. आज आम्हाला त्याला यश मिळालं, गॉर्ज फिलिंगचं काम सुरू झालंय. पण मला काहींनी निवेदन पण दिलेलं आहे. काही माझ्या सहकारी मित्रांनी, गंगाधर भेंडेगावकर किंवा आमचे राजू पाटील रावणगावकर किंवा आमच्या काही महिला भगिनी, अशा अनेकांनी मला निवेदन दिलेलं आहे. संघर्ष समिती लेंडी प्रकल्प आणि बाकीचे आमचे ओबीसीचे संघटक सगळ्यांनी, त्याच्यामध्ये मी आपल्याला सांगतो की तुम्हाला कुठेही अडचण येऊन देणार नाही. येताना सर्किट हाऊसला प्रतापरावांनी मला आठवण करून दिली, मी जिल्हाधिकारी तिथं चर्चा केली. आम्ही गॉर्ज फिलिंग सुरू केलं तरी त्या बाबतीमध्ये तुमचे जे मूलभूत प्रश्न आहेत, मूलभूत जो तुमचा हक्क आहे तो हक्क तुम्हाला मिळाला पाहिजे, याबद्दल दुमत असायचं कारण नाही. मी राज्याचा अर्थमंत्री आहे, तुम्ही त्याच्यामध्ये काळजी करू नका. मी वेळ पडली तर देवेंद्रजींशी बोलीन, या खात्याचे मंत्री आमचे राधाकृष्ण विखे पाटलांशी बोलीन आणि त्यामध्ये तुम्हाला नाही इथं हे गिरीश महाजन आहेत ना, कोण आहे,
गिरीश महाजन.
विखे पाटील असो किंवा गिरीश महाजन असो, जे कुणी असतील त्यांच्याशी बोलीन, त्याच्यातनं तुम्हाला मदत करीन. आत्ता निवेदन मी स्वीकारलेली आहे. मी माझी अजून दोन कामं करून मुंबईला जाणार आहे. उद्या मी मुंबईतच आहे, त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. मगाशी मन्यारच्या बाबतीमध्ये देखील लाईनिंगच्या बद्दल स्वतः प्रतापराव आग्रह करतायत, आत्ता भास्कररावांनी पण सांगितलेलं आहे, त्यामध्ये देखील मी मीटिंग लावलेली आहे. याच महिन्यामध्ये मी त्याच्याबद्दलची बैठक घेतोय. आणि अनेक वर्ष हा दोन राज्याचा आंतरराज्य प्रकल्प आहे, माझ्या मुखेड देगलूरला मदत करणारा आणि कुठल्याही भागामध्ये पाणी आल्याशिवाय, धरणाचं पाणी मिळाल्याशिवाय त्या प्रश्न मार्गी लागत नाही. पण पुनर्वसनाचा प्रश्न सुटला नसल्यानं कामाला विलंब राहिला आहे. लेंडी धरणाचं काम माझ्या हयातीत पूर्ण व्हावं असं अनेकांना वाटत होतं. आता ह्या रखडलेल्या आंतर लेंडी आंतरराज्य प्रकल्पाचं गळभरणीमुळं देगलूर मुखेड तालुक्यातल्या चाळीस हजार एकराला पाणी मिळणार आहे आणि पाणी आल्यानंतर इथला शेतकरी सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक वर्षाचं स्वप्न, कधी कधी काही काही गोष्टीला नारळ फोडल्यानंतर चाळीस चाळीस वर्ष जातात. हे एक प्रकारे थोडंसं आमचं अपयशच आहे, परंतु त्याच्यातून आपण मार्ग काढू, तुम्हाला सगळ्यांना न्याय देऊ, तुम्हाला कुठेही अडचण येऊन देणार नाही. त्याचबरोबर कोकणातील उल्हास आणि वैतरणा नद्यांच्या खोऱ्यातलं चोपन्न टी एम सी पाणी आपण गोदावरी खोऱ्यात आणतोय. यातून मराठवाड्याला दोन लाख चाळीस हजार हेक्टर क्षेत्राला पाणी देण्याचं सर्वेक्षण अन्वेषणाचं काम आपण सुरू केलेलं आहे. गोदावरी खोरं पुनर्भरण आणि मराठवाडा ग्रीड हे महत्त्वाचे प्रकल्प आपण आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थांच्या साहाय्याने राबवतोय. त्याला सध्या सदोतीस हजार सहाशे अडुसष्ट कोटी रुपये लागत आहेत, ते पण आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. त्याबद्दल आपण काही काळजी करू नका. एकंदरीतच आपल्याला काम करत असताना या सर्व घटकाला न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी करायचं आहे, याची जाणीव आपण सगळ्यांनी ठेवा. इतर पण अनेक निवेदनं आज दिलेली आहेत, तिथं लाडक्या बहिणी बसल्यात, मला त्यांना सांगायचं आहे, कधी कधी आमच्याबद्दल गैरसमज विरोधक पसरवतात. लाडकी बहीण आम्ही दर महिन्याला तुम्हाला दीड हजार रुपये देतो, त्याच्यामध्ये मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सांगतो, तुमचे जे लाभार्थी माझ्या लाडक्या बहिणी त्या योजनेमध्ये बसतात त्यांना ही योजना कदापि आम्ही बंद करणार नाही. ती आमच्या लाडक्या बहिणींच्या करताय, तुम्हाला त्याच्यातनं मदत होते. उलट आम्ही त्याच्यात नवीन प्रस्ताव आणलेला आहे, काही बँका पुढे आणलेल्या आहेत. नांदेड जिल्हा बँकेशी पण मी बोलीन, काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत, तिथं आमचे दर महिन्याला दीड हजार रुपये त्या भगिनीला जातात, त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी तीस ते चाळीस हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. चाळीस पन्नास हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल आणि त्याच्यातनं स्वतःचं कुटुंब ती उभं करू शकेल. हे होऊ शकतं. महाराष्ट्रात काही बहिणींनी केलंय. मला माझ्या नांदेडच्या, मला माझ्या या चव्हाणवाडीच्या परिसरातल्या बहिणींना सांगायचं आहे, तुम्ही पण त्या गोष्टीचा विचार करा. मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना, आमदारांना, माजी आमदारांना, पदाधिकाऱ्यांना, माझ्या महिला भगिनींना पण सांगणार आहे की ती कशी योजना आहे. शेवटी किती सांगून प्रश्न सुटत नाही, त्याकरता काही कार्यक्रम द्यावा लागतो आणि तशा पद्धतीचा कार्यक्रम आम्ही लोकांनी दिलेला आहे. त्याचं स्वागत करून आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे, अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. त्याच्यावर लेंडी प्रकल्पाच्या बद्दल तुमच्या मनात काही शंका कुशंका असतील तर त्याच्याबद्दल आपण काळजी करू नका. वेळ पडली तर मी वेगळी त्याची बैठक देखील घेईन, पण तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. तुम्ही शेतकरी आहे, मी पण शेतकरी आहे. शेतकरी ही तुमची माझी जात आहे. शेतकऱ्याला, बळीराजाला केव्हाही कुठल्याही संकटात हे राज्य सरकार काही कमी पडू देणार नाही, याबद्दलची पण खात्री मी आपल्या सर्वांना या निमित्तानं देतो. आता जरी काल युद्ध थांबलेलं असलं तरी भारताने ठरवलेलं आहे, दहशतवाद विरोधामध्ये कारवाई भारताची थांबणार नाही. आम्ही कुणाच्या नादी लागत नाही, पण आमच्याकडे येऊन जर कुणी काही वेडवाकडं करण्याचा प्रयत्न केला, निष्पाप लोकांच्यावर हल्ले करण्याचा प्रयत्न केला, त्यांना तिथं त्रास देण्याचा प्रयत्न केला तर भारत आणि भारताचं सैन्य आणि भारताचे पंतप्रधान आणि भारताची राजकीय इच्छाशक्ती ही कदापि कुठल्याही अतिरेक्यांच्या कारवाया सहन करणार नाही. त्याचा बदला आम्ही घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही म्हणजे नाही. ही गोष्ट देखील आपण सगळ्यांनी या निमित्तानं लक्षामध्ये घेतली पाहिजे. आज अनेक गोष्टी बाकीच्या पण त्या बाबतीमध्ये बोलण्यासारख्या आहेत, परंतु मी आपल्याला एवढंच सांगेन की सध्या हवामान खात्याने अंदाज व्यक्त केलेला आहे. आपण यंदा ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता ह्याचं नवीन तंत्रज्ञान कृषी क्षेत्रामध्ये आणतोय. आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे. यंदा बजेटमध्ये पाचशे कोटी रुपये आपण तरतूद केलेली आहे. सोयाबीन, कापूस, ऊस, त्याच्यामध्ये मका, त्याच्यामध्ये धान, म्हणजे काही जण त्याला भात म्हणतात, तो अशा वे-, कांदा, अशा वेगवेगळ्या पिकाचा समावेश आहे. आपल्या भागामध्ये ऊस, कांद, ऊस आणि सोयाबीन, कापूस आहे, त्याच्यामुळं तुम्हालाही त्याचा फायदा होईल. त्या तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, पन्नास टक्केच पाणी लागतं, खतं पन्नास टक्के कमी लागतात, उत्पादन दीड पटीनं वाढतं, म्हणजे खर्च निम्म्यानी कमी होतो, पाणी निम्म्यानी कमी होतं, खत निम्म्यानी कमी होतं. आणि जर तुमचा ऊस सत्तर टन नि-, टन निघत असेल तर तो शंभर टन निघतो. हे सिद्ध झालंय, हे भारतात सिद्ध झालंय, महाराष्ट्रात सिद्ध झालंय, आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या शेतात सिद्ध झालंय. त्यामुळं आपण फळबागांना पण हे तंत्रज्ञान वापरणार आहोत. आपण आज लाडक्या बहिणींच्या करता पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला आपण खर्च करतोय आणि माझ्या शेतकऱ्यांच्या करता तीन हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर, दहा हॉर्सपॉवर ह्या मोटारचं वीज बिल माफ केलेलं आहे. वीज बिल माफ केलंय, पण ते बिल शासनाच्या तिजोरीतनं तुमच्या वतीनं आम्हाला तिथं भरावं लागतं. महावितरणला वीस हजार कोटी रुपये वर्षाला त्याला भरावे लागतात. पासष्ट हजार कोटी रुपये माझी गरीब महिला, माझी लाडकी बहीण आणि माझा शेतकरी जो शेतीवाडी करतोय त्याला दिवसा वीज मिळावी. सूर्यप्रकाश उजाडला त्याची मोटर चालू, दिवस मावळला मोटर बंद, त्यांनी घरी जायचं. आता रात्री अपरात्री तुम्हाला मोटर चालू करावी लागणार नाही. त्याकरता देखील हजारो कोटी रुपयाची तरतूद आणि साडेनऊ हजार मेगावॅटचं काम महाराष्ट्रामध्ये चालू केलेलं आहे. सोलर पॅनलचं बरंचसं काम पूर्ण झालेलं आहे. आपण आमच्यावर विश्वास ठेवा. ही सगळी आमची जीवाभावाचे सहकारी आहेत. ह्याच्यामध्ये आत्ताही प्रवेश केलेले सगळे काही काही सरपंच अतिशय चांगलं काम करतायत. आम्हाला चांगल्या कार्यकर्त्यांची गरज आहे, कारण उद्याच्याला हेच आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करणार आहेत. त्या पद्धतीनं नांदेड जिल्ह्यातल्या माझ्या जनतेवर आपण काम करून दाखवू. अनेक गोदावरीचे बॅरेजचे प्रश्न, मांजराच्या बॅरेजचे प्रश्न, सिंदफणाच्या बॅरेजचे प्रश्न, अनेक भागातल्या बॅरेजेसचे प्रश्न आपण सोडवलेले आहेत. राहिलेले पण प्रश्न सोडवण्याची धमक आणि ताकद ही महायुतीमध्ये, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, याबद्दलचा विश्वास माझ्या नांदेडकरांनी लक्षामध्ये ठेवावा. आणि आता एक चांगलं वातावरण तयार झालंय. इंद्रनील, तू मगाशी मला विचारलं की मी लक्ष घालू का? आता महाराष्ट्रात कुठेही लक्ष घालायला विचारायचं कारण नाही. ज्या भागामध्ये तुम्हाला लक्ष घालता येईल, विदर्भाला प्राधान्य द्या. तुम्हाला हा भाग जवळचा आहे, तुझ्याकडे महत्वाची खाती आहेत, त्या खात्याचा उपयोग या भागातल्या जनतेला झाला पाहिजे. जे माझ्या स्तरावरचं असेल ते मला सांगा, मी त्यामध्ये लक्ष घालीन. मी नेहमी सांगतो जनतेला, आम्ही कामाची माणसं आहोत, आम्ही बिनकामाची माणसं नाही. आम्हाला काम करायला आवडतं. आजचाही कार्यक्रम होणार नाही होणार, युद्धाचं काय परिस्थिती राहील, कधी कधी दोन दिवसापूर्वी विमानं देखील काही विमानतळं, देशातली पंचवीस विमानतळं आता बंद केलेली आहेत. काही ड्रोन येत आहेत, काही मिसाईल येत आहेत, त्यांचा हल्ला झाल्यावर आपण प्रतिहल्ला करतोय, त्यांना चोख प्रत्युत्तर आपला जवान देतोय. यामुळं काय होईल ते माहिती नव्हतं, परंतु शेवटी रात्री उशिरा कळलं की युद्ध आता थांबलेलं आहे. दोन्ही देशांनी युद्धबंदीला संमती दिलेली आहे. तरी देखील काही गडबड जरा केली होती, परंतु आपले जवान सगळे तयार होते, तत्पर होते. ताबडतोब त्यांनी प्रतिहल्ला केला आणि त्या पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून दिली. या पद्धतीनं चाललेलं आहे. आपल्याला आपल्या देशाला जगातली महासत्ता बनवायचं आहे, देशाला तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था न्यायची आहे, त्याकरता ग्रामीण भाग पण सुधारला पाहिजे. तसं काम आपलं सगळ्यांचं चाललेलं आहे. त्याला आशीर्वाद देण्याचं काम करा, त्याला साथ देण्याचं काम करा, त्याला भरभक्कम पाठिंबा देण्याचं काम करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमच्या प्रत्येक अडचणीला उत्तर देण्याच्या करता, मार्ग काढण्याच्या करता आमचा कार्यकर्ता आणि आम्ही कुणी पण केव्हाही तयार आहोत. हा शब्द आजच्या या सभेच्या निमित्तानं आपल्या सर्व सहकाऱ्यांना देतो. आणि अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम इथं आमच्या स्वप्नील असतील किंवा बाकीचे सगळे आमच्या वैशालीताई असतील, आमचे शेषराव असतील, आमचे प्रतापराव चिखलीकर असतील, सगळ्याच सहकारी मित्रांनी अतिशय लक्ष दिलं आणि एक चांगला कार्यक्रम घडवून आणला. त्याबद्दल संयोजकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.